80% मराठी माणूस ना चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे. तर हिंदीमध्ये बनवलं असतं ना, हे सगळे UP Bihari ना तुटून पडले असते चॅनलवरती आपल्या, आणि ना सबस्क्रायबर ना जवळपास लाखाच्या वरती झाले असते, कारण की त्यांना गरज आहे कामाची. जे हे मी व्हिडिओ बनवतो ना मराठीमध्ये, हे मराठी लोकांना गरज नाही आहे ह्या व्हिडिओची. मराठी लोकांना ते व्हिडिओ पाहिजे. हाय गाईज, मी आता बुर्ज खलिफाला आलो आहे, मी आता हे करतोय, मी ते करतोय, असले व्हिडिओ तुम्हाला आवडतात. आणि जर हे मी हिंदीमध्ये बनवलं ना, हे लोक UP Bihari झारखंडचे लोक आहेत ना, तुटून पडतील आपल्या यूट्यूब चॅनलला, आणि एवढे सबस्क्रायबर होते ना आपले, तर त्याच्या मला म्हणायची पण गरज नाही की चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा म्हणून. ही परिस्थिती आहे आपली अशी. दोन प्रकारचे लोक दुबईमध्ये टिकतात. हा दोन प्रकार कोण कोण आहे ना, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर आवडलं ना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. सबस्क्राईब केल्या केल्या पैशाचा पाऊस पडत नाही आहे, भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मी. तुम्ही सबस्क्राईब करा, जर तुम्हाला माझं काम आवडत असेल ना त्याच्यावर तुम्ही सबस्क्राईब करा. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावनो, हे दोन प्रकारचे आहे ना, एक प्रकारचे लोक आहेत ना दुबईमध्ये काम करतात आणि दुसऱ्या प्रकारचे लोक ना ते भारतामध्ये आहेत. आम्ही इथे कमवायला आलो, आम्ही फिरायसाठी नाही आलो. आणि काही लोक ना ज्यांच्याकडे पैसे असलेत ना, ते लोक 2-4 लाख रुपये खर्च करून दुबईमध्ये येतात, परत आपल्या आपल्या मायदेशी चालले जातात. आम्ही ते पैसे कमवायला आलो. तर मग मी व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे तुम्हाला, माझ्या कामाबद्दल, ते जे कामगारचं जीवन असतं याच्यावरतीच मी तुम्हाला सांगणार आहे. मी तुम्हाला हे सांगणार नाही हाय गाईज, मी बुर्ज खलिफामध्ये चाय पिलो, ही बुर्ज खलिफा बिल्डिंग आहे, ही हॉटेल आहे, ही 7 स्टार आहे, हे सांगायसाठी मी चॅनल सुरू केलं नाही आहे. मी सुरू केलेलं आहे फक्त आपले जे काही कामगार असेल, जे काही लेबर लाईफ असते, जे तुम्ही तिकडं बघताय, तुम्हाला अजून माहिती नाही आहे दुबईबद्दलचं. तर मला असं वाटतं की माझ्या आपल्या मराठी लोकांना मी मराठीमधनं दुबईची माहिती देऊ, त्याच्यामुळे मी मराठीमध्ये व्हिडिओ बनवतोय. हिंदीमध्ये बनवले असते 1 लाखाच्या वरती सबस्क्रायबर कधीच झाले असते, आणि खोटे व्हिडिओ बनवून बनवून ना मी कधीच 1 लाख सबस्क्रायबर क्रॉस केले असते. तर दोन प्रकारचे लोक कसे, एक प्रकारचे लोक इथे परिवाराची जिम्मेदारी घेऊन दुबईला येतो आणि काम करतो, मग त्याला ऊन असो, गरमी असो, थंडी असो, त्याला काही फरक पडत नाही. आणि दुसरे प्रकारचे जे लोक असतात ना, ते असतात भारतामध्ये, तिकडे शिकतात, ITI, diploma, BTech, engineering, चांगला काही कोर्स करतात, चांगलं शिकून ते काय करतात, तिकडंच धक्के खातात काम शोधत शोधत. जरी त्यांना जर काम मिळालं, चांगली पोस्ट त्यांची असली, चांगलं शिक्षण जरी असलं, तर 40,000 लास्ट लास्ट 50,000, 50,000च्या वरती भारतीय रुपयामध्ये, याच्याहून जास्त पगार मला वाटतं मिळणार नाही तुम्हाला. परंतु जर इकडं जर बघितलं ना, तेवढी पगार ना आम्ही इथे कमवतो. परंतु जे तुम्ही शिक्षण घेतात ना आणि शिकून जर तुम्ही तिकडंच धक्के खात असाल ना, तर तुम्हाला मी पहिल्यापासूनच सांगतो की तुम्ही एकदा दुबईला प्रयत्न करा. तुम्हाला वाटतं की अनुभव नाही आहे, इंग्लिश येत नाही आहे, इंग्लिशची गरज नाही आहे, ते भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. इंग्लिश आली किंवा नाही आली, शिक्षण असो किंवा नसो, दुबईला सगळ्याला काम मिळतं. तुमच्याकडं डिग्री, तुमच्याकडं काही ITI, diploma, काहीतरी कोर्स केला असेल ना, मग तुम्ही व्यर्थ तिकडं कशाला काम शोधता? तुम्ही या दुबईला, तुम्ही दुबईला या, दुबईला काम शोधा. दुबईला जर तुम्हाला जमत असेल तर 4-5 महिने काम करा, 5-6 महिने काम करा, नसेल जमत तर तुम्ही जाऊ शकता घरी. भरपूर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि काही लोक आहेत ना तिकडे बसूनच स्वप्न बघतात दुबईचे, आणि तिकडे बसूनच आम्हाला विचारतात की माझं ITI झालं आहे, मी वेल्डर आहे, मी हे, मला किती पगार मिळेल. अशी पगार नाही मिळत ना, इकडे येऊन तुम्हाला किती काम येतं त्या कामावरतीच तुम्हाला पगार मिळते.
तर आपले मराठी माणसं काय म्हणतात माझ्या नंतर, लोकायला मूर्ख बनू नका. भरपूर कमेंट आहेत खाली मला, लोकायला मूर्ख बनू नका, लोकायला हे बनू नका, लोकायला काही त्याला भडकू नका वगैरे असं म्हणतात. परंतु जर इकडं आलात ना, तुम्हाला इकडं तुम्हाला दिसेल की बाहेरचा राज्याचा माणूस आहे ना, केरला, तमिळनाडू, हे इकडले जे लोक आहेत ना, मग इकडं आल्यावरती तुम्हाला कळेल, इकडं त्यांचंच डॉक्टर पण त्यांचाच आहे, इकडे डॉक्टर त्यांचाच, नर्स त्यांची, मॅनेजर त्यांचा, इंजिनियर त्यांचा, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये मॅनेजमेंटमध्ये त्यांचंच, रिअल इस्टेटमध्ये पण केरला. आपला माणूस नाही आहे. आपला माणूस काय करणार, एखादा माणूस जर चांगला काही तुम्हाला सांगत असेल ना, तर त्याचं काय करायचं, त्याचं मनबोल कसं पाडायचं ना, तर कमेंटमध्ये लिहायचं, मूर्ख बनू नका, असं करू नका, लोकायला तसं करू नका. अरे तुम्हाला मूर्ख नाही बनवत, तुम्ही पहिल्यापासूनच मूर्ख आहात. तुम्ही मूर्ख काय माहिती आहे का, कारण की तुम्ही एवढे जे शिकलात ना, तुमचं जे शिक्षण व्यर्थ आहे. कारण की जर तुम्ही तिथे 50,000 रुपये तुम्हाला पगार मिळत असेल ना, इकडं ड्रायव्हर कमवतो, गाडी चालवणारा 50-50, 60-60 हजार रुपये, 70-70 हजार रुपये पण कमवतोय ते, जर चांगली कंपनी जर असली तर. तर मूर्खांना तुम्हीच बनलेले आहात. आम्ही काहीतरी चांगलं सांगायला गेलो तर काही ना काहीतरी उलटं फुलटं काही ना काहीतरी कमेंटमध्ये आम्हाला कळवायचं, असं करू नका, तसं करू नका, तुम्ही रिप्लाय देत नाही. रिप्लाय देतो ना, नुसतं तुम्ही मला जर कमेंटमध्ये लिहिणार मला काम आहे का, तर मी काय रिप्लाय देऊ तुम्हाला? मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय सगळ्याला काम आहे, फक्त प्रयत्न करा. प्रयत्न करायसाठी तुम्हाला काय काय पेपर लागतो, काय डॉक्युमेंट्स लागतो, काय काम आलं पाहिजे, कुठल्या कामात किती पगार आहे. अहो भरपूर व्हिडिओ आहेत, 300पेक्षा जास्त व्हिडिओ मी बनवलेत आणि सबस्क्रायबर बघा आपले अजून 80,000 पण झाले नाही आहेत. आणि आपले लोक काय म्हणतात, ठीक आहे भाऊ, आम्हाला 10,000 आहे पण आम्ही परिवारामध्ये आहे, पण मग परिवाराला पण बघा. काही लोक म्हणतात आम्ही रिक्षा चालवतो, आम्ही 1 लाख कमवतो. 2 महिन्यात पैसे जमा करून दाखवा 1 लाख रुपये. तुम्हाला तिकडे कमाई असेल तर मग इकडे यायची गरज नाही आहे. कमेंट पण मला भरपूर येतात की एवढे एवढं शिक्षण झाले आणि 10,000 12,000वरती MIDCमध्ये आपले माणसं काम करतात. तर भावांनो, आता ह्या व्हिडिओमध्ये थांबतो तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.